तरुणांच्या ताकदीवर कुरखेड्यात आजाद मैदानात जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांचे प्रतिपादन. आजाद समाज पार्टीत शेकडो युवकांचा पक्षप्रवेश. कुरखेड्यात बैठक संपन्न. जिल्हा महासचिवपदी अंकुश कोकोडे यांची नियुक्ती करण्यात आली. कुरखेडा येथील रेस्ट हाऊसमध्ये आजाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. परिसरातील अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी काही पदाधिकारी नियुक्त करण्यात आले. पहा जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांची घोषणा.
आज कुरखेडा येथील रेस्ट हाऊसमध्ये आजाद समाज पार्टीची बैठक संपन्न झाली तालुक्याची आणि या बैठकीमध्ये पक्ष संघटन आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपंचायत, नगरपरिषद या निवडणुकासंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. आजाद समाज पार्टी कुरखेडा तालुक्यामधील 5 सीटा जिल्हा परिषदेच्या आहेत. त्या पाचही सीटामध्ये आपले उमेदवार अत्यंत ताकदीने पक्षाचे जे मजबूत कार्यकर्ते आहेत ते मजबूत कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर इलेक्शन या ठिकाणी लढणार आहे. आणि स्थानिक हे जे येथील जे मुद्दे आहेत, शिक्षण असो, आरोग्य असो, रोजगार असो आणि जे युवकांचे प्रश्न आहेत, अशा युवकांच्या विविध प्रश्नांना घेऊन आम्ही आजाद समाज पार्टी या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात असणार आहे. या बैठकीला तालुक्यातले बहुसंख्य युवक उपस्थित आहेत. पक्षाचे जिल्ह्यातून आलेले आमच्यासोबत प्रितेश अंबादे जिल्ह्याचे प्रवक्ते आहेत, ऋषीभाऊ सहारे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, चेतन काटंगे जे मागच्या विधानसभेचे उमेदवार होते ते सुद्धा आहेत, असे विविध पदाधिकारी आहेत. या बैठकीमध्ये आजाद समाज पार्टीच्या जिल्हा महासचिवपदी अंकुश कोकोडे जे आमच्यासोबत सातत्याने इकडे काम करतात, आदिवासी एक मोठा चेहरा आहे या क्षेत्रामध्ये, तर ते जिल्ह्याचे महासचिवपदी नियुक्त करण्यात आली. त्याचप्रमाणे इथं एक तरुण आत्ता तालुक्याचे युवा अध्यक्षपदी हर्षल भानारकर यांची नियुक्ती करण्यात आली. भूपेंद्र बनसोड यांची रामगड क्षेत्र प्रमुख म्हणून निवड झाली आणि दिलीपजी सहारे जे आहेत या तालुक्याचे कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली आणि अनेक लोकांचा या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेशसुद्धा झाला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आजाद समाज पार्टी निश्चितपणे यशस्वीरित्या काम पार पाडेल असं आम्ही या ठिकाणी आश्वासन देत आहोत.